नाशिकच्या बीडी कामगार येथील 3 अल्पवयीन मुले हे कालपासून बेपत्ता होते. मात्र आज ते एका बांधकाम साईटवर असलेल्या कृत्रिम तलावात मृत आढळून आले. मुलांच्या मृत्यूला संबंधित बिल्डर दोषी असून त्याच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी स्थानिकांसह कुटुंबियांकडून आक्रमक भूमिका घेण्यात आली. परिसरात ठिय्या आंदोलनाचा देखील प्रयत्न करण्यात आला. याबाबत माजी नगरसेविका पूनम सोनवणे यांनी माहिती दिली.
आज अमृतधाम परिसरामध्ये बीडी कामगार नगर येथील तीन अल्पशा छोट्या वयाचे मुलं काल दुपारी 11 वाजेपासून बेपत्ता होते. संध्याकाळी 6 वाजता आडगाव पोलीस स्टेशनला घरच्या पालकांनी तक्रार करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला त्यांना सांगण्यात आलं की मुलं अजूनपर्यंत 18 वर्षाचे नाहीये, कुठे गेले असतील खेळायला तर येतील, त्यांची तक्रार नोंदवून घेतली गेली नाही. त्यानंतर मला संध्याकाळी फोन आला त्यांचा 9-9:30 वाजता. 10 वाजता मी स्वतः आडगाव पोलीस स्टेशनला जाऊन मुलांची तक्रार नोंदवली आणि त्यांना सर्व गोष्टींची माहिती करून दिली की तेथे CCTV आहेत. अजून काही नागरिकांनी सांगितलं तिथे मागे मोठं कंस्ट्रक्शन चालू आहे, तिथे एक मोठा खड्डा आहे, त्या खड्ड्यामध्ये जाऊन तुम्ही चौकशी करा. परंतु पोलिसांना सांगून सुद्धा आज सकाळी जर या ठिकाणी तपास लागतोय, कालपासून झालेली ही घटना आहे. आज ह्या बिल्डरने तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने 5 ते 6 महिन्यापासून खड्डा खोदून ठेवलेला आहे. हा खड्डा असाच ओपन आहे, तिथं गेट केलेलं आहे, गेटला लॉक नाहीये, गेटला गेट केलेलं नाहीये, गेटला कुठल्याही प्रकारचा तिथे वॉचमॅन सिक्युरिटी गार्ड सुद्धा नाहीये. सदर बिल्डिंग वरती कारवाई, बिल्डर वरती कारवाई करण्यात यावी, सर्व नागरिकांचा रोष आहे. आणि या ठिकाणी जर तो बिल्डर अजून अर्धा तासात या ठिकाणी उपस्थित नाही राहिला तर रस्ता रोको आंदोलनासाठी सर्व नागरिक या ठिकाणी खाली बसणार आहे. आज या मुलांचा, लहान लहान मुलांचा जीव गेलेला, बळी गेलेला आहे. या बळीचं कारण सदर खड्डा केलेला बिल्डर आणि त्या बिल्डरनी ओपन स्पेस मध्ये ठेवलेला तो ओपन त्यांचा गेट, तिथे वॉचमॅन नसून या सर्व गोष्टी तपासून बघाव्या.
या संदर्भात आडगाव पोलीस ठाण्यात बिल्डरसह ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बढे यांनी माहिती दिली.
काल आमच्या इकडे आडगाव पोलीस स्टेशनमध्ये एक 137(2) BNS म्हणजे 363 लहान मुलांचा अपहरण अशा प्रकारचा गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत बीडी कामगार नगर येथील ही तीन मुलं आहेत, ज्यांचं अनुक्रमे नाव साई उगले, साई जाधव आणि साई गरड अशी तीन मुले घरातून बाहेर पडली होती सकाळी खेळण्यासाठी, परंतु 4 ते 5 वाजेपर्यंत ते परत नाही आले. त्यानंतर पालकांनी त्यांचा खूप शोधण्याचा प्रयत्न केला आणि रात्री घेऊन आमच्या इकडे FIR दाखल केलेली आहे. आणि सकाळी आमच्याच कॉन्स्टेबलला एका कन्स्ट्रक्शन साईटवर थोडं जे पाण्याचा गड्डा होता, त्या म्हणजे 10 ते 15 फूट पाणी आहे, तर अशा गड्ड्यामध्ये त्याच्या बाजूलाच त्या तिघांची कपडे दिसली. त्यांच्या पालकांना आणून दाखवले असता ते पालकांनी ओळखली. नंतर अग्निशामक दलाच्या वतीने ती ज्याला बॉडी काढल्या तर त्यांनी ते पटलेले आहेत की तीन मुलं तीच आहेत.
आमच्याकडे म्हणजे मिरची हॉटेलच्या जवळ जो रास्ता रोको केलेला आहे, तर यांच्या अनुषंगाने लोकांचं म्हणणं आहे की बिल्डरवर गुन्हा दाखल करा आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्या अनुषंगाने विजय शेखलिया जो बिल्डर आहे आणि त्याचा जो कॉन्ट्रॅक्ट घेतलाय आकाश गायकवाड, या दोघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे, अरेस्ट केलेला आहे. त्यांना आज कोर्टासमोर प्रोड्यूस करत आहोत.
स्थानिक आणि कुटुंबियांच्या आक्रमक भूमिकेनंतर पोलिसांकडून बिल्डरसह ठेकेदाराला अटक करण्यात आली आहे. NCN न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.